तर आज यांना म्हणलं की तुम्ही कोण हा जास्त हसते बघूया. तर बघूया आता कोण जास्त हसते. चला सुरू करा. हा, हसायचंय तुम्हाला, हसायचंय खळखळून. कोण हसतंय, कोण हसतंय जास्त? आयुष्य वाढतं हसल्यावर. हसा वत्सला मावशी, हसा. रडा लाव का भामाजी? तरी असा हसायचा व्यायाम आहे यांचा. खरंच हसत होते का नुसतं आरडत होतो बरं तुम्ही? खरं सांगा बरं. हा, हसलो का नाही? वत्सला मावशीचं तर हसू अजून बी थांबना सगळ्याला बघून. इकडं बघू, इकडं बघू. वय वत्सला मावशीकडे बघितलं का? बस थांबव म्हण. हसायचं, हसायचं नुसतं तोंड नाही आकारायचं. आणि ताई तोंड कशाला आकारायचं? तुम्हाला हसायला सांगितले. वत्सला मावशी कशा हसतात बघा आमच्या खळखळून. हा, पाटगावकर कशा हसतात खळखळून? हसा बर सगळ्यांनी, हसा बर. हा हा, कसा? हा, तिकडं बघा. हा हा. तर हा व्यायाम खरंच केला पाहिजे सकाळी उठल्यावर सगळ्यांनी. सगळ्याच्या चेहऱ्यावर हसू पाहिजे. काय मनाने हसा बरं एकदा, हसा बर. वत्सला मावशीकडे बघून हसा सगळ्यांनी. एकमेकाकडे बघून हसा. हसायला येत नसेल तर तुम्ही सगळे काय एकमेकाकडे बघून हसा. मंगल मावशीकडे बघून कोणीतरी हसा. होय, मंगल मावशीकडे बघून कोणीतरी हसा. मंगल मावशी कशा हसते? आ तिला तिला पण हसवा. हा, हसली?
लय हसायचं.
ती आजी कशा हसते बघा. आज मी सकाळी उठल्यावर आहे ना ह्यांच्याकडून हसायचा व्यायाम करून घेतला आणि मीही खूप हसले. कारण हसल्यामुळे काय होतं, आयुष्य वाढतं.
वाढतोय.
तर सकाळी थोडासा हसा उठून जरा, हा सगळ्या डोक्यातले विचार काढायचे काय आणि हसायचं. भामाजीकडे बघून हसा. भामाजीचे मधले दोन दात नाहीयेत.
मला कधी हसत नाही.
तर आता थोडी प्रार्थना म्हणू आणि मग आपल्या कामाला सुरुवात करू.
हम्म.
आता इकडून खरंच दिसत नाहीये, पण कवळं ऊन पडलंय छानपैकी. आता हे सगळे आजी आजोबा खाली येणार आहेत. आणि आज काय असतं माहितीये का, दर रविवारी मी माझ्या आजी लोकांना आंघोळ घालते.
हम्म.
तर माझे दोन आजी लोक आंघोळ केलेले आहेत. कोण कोण आंघोळ केले? आणि तर ताईंनी पण आंघोळ केले.
होय.
मृदुलाला आंघोळ घालून झाली आहे, हाय का ना?
होय.
कोण घातला आंघोळ?
बाई.
हा, ह्या माझ्या लेकरावाला सकाळी आंघोळ घालावं लागतं. इकडं माझ्या बच्चेला मावशी आंघोळ करून बसलं का. तर दर रविवारी आंघोळ घालायची, ह्यांना निर्मळ करायचं. तर रविवारी करणं झालं नाही म्हणून आज मी करते.
हम्म.
काय तर काही लोक राहिलेत आंघोळीचे आणि काही लोक करायचेत अजून.
हम्म.
तर आता थोडा व्यायाम करू. हा हा आज सोमवार आहे. हा तर चला थोडा व्यायाम करू. बसा जरा खाली, बसा खाली, व्यवस्थित बसा सगळेजण. हा व्यवस्थित बसा.
चला बस.
हा आणि ताई म्हणा प्रार्थना म्हणा.
हा?
थांबा थांबा थांब थांबा, बसू द्या.
ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय.
थांबा जरा, बसू द्या. राकेश बसतोय खाली.
ॐ सेना भवतु सर्वं गुणतु सर्वविद्रं सर्वावरे तेजस्विनी नाम दीपमास्तु महाविद्यावरे. ॐ शांती शांती शांती.
खूप छान मस्त प्रार्थना म्हणून आता आपल्या कामाला सुरुवात करायची.
हा
आणि कशी काय आजी चालतेय का तू? चालतेय ना तू? हा मस्त चालतेय. अं, तर चला उठा आपल्या आपल्या कामाला सगळेजण, जिकडं तिकडं.
हा चल.
त्या आजीला घेऊन या इकडं, उठा.
उठ.
कुठलं गाणं म्हणणार आहे?
कोणचं गाणं म्हणू?
म्हण की तुला कुठलं गाणं येते?
मला येतं ते म्हणा.
मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को कावा पियो.
हा म्हण.
दिन आराम करो.
मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो. रात
कोण आलंय मुंबईवरून?
काल येऊन गेले की मला, काल परवा
आ
आपण सगळे.
दिवशी येऊन गेले नाही का इथे?
आ
परवा दिवशी येऊन गेले किती माणसे मुंबईचे, मुंबईचे लोक होते
हा परवा दिवशी आलेले मुंबईचे लोक.
बरं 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 बरं.
ते. हा
म्हण
आप रात का खावा पियो, दिन को हराम करो.
हा.
दिन को आराम करो.
हा.
ऐकलं का गाणं? बघा, विचार करा आता ते. अजून
अजून काय?
हा.
नाच रे मोऱ्या, आंब्याच्या वनाचं नाच रे मोऱ्या.
ती जरा लोकांचं
हा
खरा खरा कापूस पिंजरा रे,
काय
हा
जगाशी वारा धुंजला रे, खरा कापूस पिंजरा रे, आठवत खरं जगाशी वारा झुंजला रे, नाच रे मोऱ्या आंब्याच्या वनाचं नाच. दादा मला एक वहिनी या, दादा मला एक वहिनी या, दादा मला गो गोरी गोरी पान फुला सारखी चार,
सगळ्या पान फुलासारखे चार.
सरळ उभी राहा, सरळ उभी राहा, सरळ उभी राहा, हा सरळ उभी राहा.
दादा मला एक वहिनी या, दादा मला एक वहिनी या, गोरी गोरी पान फुलासारखी चार, दादा मला एक वहिनी या.
छान. हिंदी गाणं एकच येतं का? मुंबई से आया मेरा,
नाही.
कुठलं गाणं म्हणली?
मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्तों को सलाम करो.
मुंबई से आया मेरा दोस्त.
<laughs> काय म्हणाले तर दादा? दोस्तो को सलाम करो. हा
है की नाही? आपण सलाम केलं नाही का त्यांना?
काय म्हणाले तर ऐकलीस का?
हा
आपण सलाम केलो. जरा दोन चक्रा मारून या जावा.
चला आई, चला ग आई,
हा
आपण दोघं चालू.
हा आपण दोघं चालू. तरा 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 चालते आता, माहितीये का? आता थोडं धरतोय, आता पुन्हा तर धरायची. कशी पळते, कशी पळते, कशी पळतीये, पळून पड चाल खाली.
सरळ करा. सरळ चालायचं, सरळ चालायचं, सरळ
टाईट व्हायचं, टाईट, सरळ व्हायचं कमरातून,
अजून ताट व्हायचं
कमरामधून सरळ व्हायचं, सरळ. हा टाईट व्हा, टाईट, हा टाईट व्हा, हा हा शाबास.
सरळ सरळ. हात उभं राहायचे.
हा या या, अजून पळायचंय म्हणे, या. हा कसा व्यायाम, कसा कसा व्यायाम, हा तसा व्यायाम करायचा आहे.
तिकडे दवाखान्यात रोज ते सिस्टर, आजी उठ उठ, हा तू बसून कर, झोपून.
हा झोपून कर,
हा
एक फेरी मारा आता.
इथं उठून करायचा.
नाही काय आता, काय आता चांगलं आहे इकडं, चांगलं झालं ग.
मारा फेरी. चांगलं ना मॅडम सांगतात ना आपल्या मग.
हा मग
लय भारी गाणं म्हणलं. बास की आता पाय दुखतील, बास का चालायचं?
बाय राहू उभं राहा.
बशिव बशिव, कोण करतो बरं
कुशीवर नका कोण इकडे
इथं बसा.
इकडं बशिव, दादा पशी बशिव, दादा पशी बशिव.
बसा, बसा.
हम्म आपले दादा बसू दे, बसू दे, बसते, बसू दे, बसू दे.
हा, सरळ बसायचं नाही परत असं पाच
हा
आपले दादा
बसा, असं बसायचं, हात बसायचं म्हणजे कंबर दुखायची नाही.
हा नाही नाही ग.
असं सरळ बसलं ना ताठायचं नाही ते.
हा
मग पण.
आजी आपली ओके बरं, पाय फिय हलवीत बसले बघा. हा हा कसा व्यायाम चालू आहे का पायाचा?
हा तिकडे कर म्हणायचं सिस्टर, आजी तू झोपून कर,
हा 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 हा
येऊन कर, असं कर, असं कर, असं कर, असं कर.
आता कसा केला तू व्यायाम?
आता कसा केला?
हा.
असं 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 करायचं.
आता कसा केला तू?
हा, असं कर.
हम्म. हसली का तू आता? हसली का भरपूर?
<laughs> हे बघ, असं कर. दादा, तुला लागला का?
नाही नाही हा.
<laughs> हा, मस्त. एक, दोन, तीन, चार.
हा, एक, दोन, तीन, चार.
दोन, तीन.
एक, दोन, तीन, चार.
बास, लय व्यायाम केला बाबा.
एक.
स्वेटर घातलं तर स्वेटर तिला जड होते.
लय जड आहे मला, चांगलं लहान चांगलं आहे.
बारक बाळाचं स्वेटर आणावं लागेल. गाणे फिणे छान म्हणताय.
चांगलं गाणं म्हणायचं कोणचं.
हा, अजून?
ये रे ये रे माझ्या रामाराया, म ये रे ये रे माझ्या रामाराया, बोल शबरी की केली माया, राम राजा भोगी वनवास भोगी, राम राजा भोगी वनवास भोगी, ये रे ये रे माझ्या रामाराया राया राम.
छान, मस्त.
विठ्ठला तुम्ही हो मला पंढरी दाह मला, विठ्ठला तुम्ही हो मला पंढरी दाह मला, विठ्ठला तुम्ही हो मला पंढरी दाम दाव मला.
पंढरपूरला नाही का गेली तू कधी?
पंढरपूर नाही बघितलं ग आई.
हा,
नाही बघितलं नाही.
नाही बाई.
जाऊ आपण पंढरपूरला.
जाऊ.
हा, मी घेऊन जाईल.
नाही बघितलं मी.
हा,
तुळजापूर बघितलं, पंढरपूर नाही बघितलं.
तुळजापूर बघितलं, पंढरपूर नाही. आपण जाऊ.
तुळजापूर बघितलं,
हा,
हा हा, पंढरपूर नाही.
तुळजापूर बघितलं, पंढरपूर.
नाही, पुण्यात.
जाऊ म्हणा मामा, तुला जाऊ म्हणा घेऊन.
हा, जाऊन.
जायचं ना पंढरपूरला?
हा हा.
आपण जाऊ. हा, काय भंडारी, आपण जाऊया पंढरपूरला.
दोस्त मेरा दोस्त सलाम करो.
ते मुंबई मुंबईवरून पाहुणे आलेत ना, तेव्हापासून ते लक्षातच ठेवले. होय, मुंबईचे ते दोस्त होते का तुझे?
हा मग.
तुला लय आवडले का?
हा, आवडला.
कोण आवडलं?
ते
गाणं म्हणत होते ते.
हा.
हा
हा, मुंबई से आया मेरा दोस्त.
हा हा हा.
देवीचे गाणं म्हणलं की चांगलं चांगलं.
हा, देवीचं गाणं म्हणले छानपैकी.
हं.
तर आमच्या आजीचं गाणं कसं वाटलं सगळ्यांनी सांगा. दोन चार गाणे म्हणलेले तर काय?
हं, सांगा.
आ, छान वाटलं.
काय झालं?
हा, मस्त वाटलं. तर असाच मुंबईवरून पाहुणे येऊ द्या आणि मुंबईच्या लोकांना सलाम करू द्या.
हा, सलाम करायचं. <laughs>
मुंबई से आया मेरा दोस्त
दोस्त दोस्त.
कसाला कर
झाला.
आजोबा, तुम्हाला गाणं येतं का?
हा.
तुम्हाला येतं का एखादं विठ्ठलाचं वगैरे? कुठलं?
विठ्ठलाचे कोणतं?
हा, कुठलं येतं ते म्हणा.
म्हणा कोणतं तर म्हणा कोणतं तर म्हणा.
म्हणा की छानपैकी म्हणा. हा, येत नाही? एक पण गाणं येत नाही तुम्हाला? काहीच येत नाही का? का
हे विसरून गेले काही झाले.
विसरून गेले?
हा. विसर पडतो माणसाला.
विसर पडतो माणसाला.
हा.